या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, उद्या 11 डिसेंबर 2025 वार गुरुवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की उद्या मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार. बघा, संपूर्ण मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी संपूर्ण मार्गशीर्ष महिना अत्यंत प्रभावी मानला जातो. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये असंख्य महिला हे महालक्ष्मीचं व्रत धरतात, महालक्ष्मीला, माता लक्ष्मीला प्रसन्न करणाऱ्या सेवांची सुरुवात करतात. एरवी म्हणजे इतर दिवशी नाही जमलं तरी गुरुवारच्या दिवशी काही ना काही उपाय करतात. बघा, उद्या मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आहे, अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे आणि आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच गुरुवारी करायचा एक सर्वात महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. प्रत्येकाला वाटतं आपल्याकडे धन यावं, आपल्याकडे पैसा असावा, कायम आपलं घर जे आहे ते धनाने भरून राहावं. पण बऱ्याच वेळा असं होत नाही. कितीही कमावले तरी घरामध्ये पैसे येत नाही, आलेले पैसे टिकत नाही, लक्ष्मी घरात स्थिर राहत नाही. बऱ्याच वेळा आपण जे कष्ट आणि मेहनत करतोय त्याला नशीब साथ देत नाही, आपल्या मुलांना यश मिळत नाही, पतीची प्रगती होत नाही, व्यवसाय असेल तर व्यवसाय कुठेतरी कमी म्हणजे कुठेतरी मंदावलेला असतो, मनासारखा व्यवसाय चालत नाही, गिराईक लागत नाही, नोकरीच्या ठिकाणी सुद्धा प्रगती होत नाही. अशा बऱ्याच अडचणी आपल्या आयुष्यात येत असतात. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी, तुम्हाला नाही गुरुवारी जमला तर एरवी सुद्धा तुम्ही कुठल्याही दिवशी हा उपाय केला तर तुमच्या घरामध्ये कायम बरकत येत राहील, घरामध्ये नेहमी लक्ष्मीची प्राप्ती राहील, धनधान्य यांमध्ये नेहमी बरकत राहील, पैशांची प्रत्येक समस्या तुमची दूर होत जाईल, चहूबाजूने तुमच्या घरामध्ये लक्ष्मी जी आहे ना ही लक्ष्मी येत राहील. कधीही पैसा कमी पडणार नाही, कधीही कोणाकडनं उसने मागण्याची किंवा कुठेतरी कर्ज काढण्याची जी वेळ आहे ती तुमच्यावर येणार नाही. हा उपाय बघा, उद्या गुरुवारी नाही शक्य तर तुम्ही मार्गशीर्ष महिना संपण्याच्या आत कुठल्याही दिवशी केला तरीही चालेल. सगळ्यात पहिले काय करायचं, सकाळी लवकर उठायचं, स्वच्छ स्नान करायचं, जे अंघोळीचं पाणी आहे त्यामध्ये थोडं गोमूत्र, गंगाजल, चिमूटभर हळद घालायची. जर तुम्ही <clears throat> या पद्धतीने सकाळचं स्नान केलं तर जे धार्मिक तीर्थक्षेत्रे आपण स्नान करतो त्याचं पुण्य तुम्हाला लाभेल, ज्यामुळे तुम्हाला काही जर नजर असेल किंवा काही बाधा असेल, काही नकारात्मकता असेल तर ते सगळं तुमच्यातून नष्ट होईल. आणि जेव्हा जेव्हा महत्त्वाचे उपाय करतो तेव्हा स्नानाला खूप महत्त्व दिलं जातं, म्हणून पवित्र स्नान करायचं, घरातल्या चारही कोपऱ्यांना थोडंसं गोमूत्र शिंपडायचं, उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं. हे सगळं जे काही आपण करतो ते सगळं सकाळचं झालं की त्याच्यानंतर हा उपाय करायचा.
या उपायासाठी सगळ्यात पहिले देवघराच्या समोर एक शुद्ध तुपाचा आणि तेलाचा दिवा लावायचा. एक तुपाचा पण दिवा लावायचा आणि एक तेलाचा पण दिवा लावायचा. बसण्यासाठी आसन घ्यायचं. माता लक्ष्मीची मूर्ती तुमच्या देवघरामध्ये असेल किंवा कुठल्याही देवीची मूर्ती असेल तर ती एका ताम्हणामध्ये किंवा एखाद्या प्लेटमध्ये ठेवायची. माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती तुम्हाला पंचामृत घालायचं आहे. पंचामृत नसेल तुम्ही फक्त दूध आणि पाणी घातलं तरीही चालेल. छान माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती हे अर्पण करायचं आहे. पुन्हा त्यावरती थोडंसं पाणी अर्पण करायचं आहे. स्वच्छ ही मूर्ती धुवून पुसून तुम्हाला घ्यायची आहे. देवघरामध्ये मूळ जागी ही मूर्ती ठेवायची आहे. माता लक्ष्मीच्या मूर्तीला हळदी कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर फूल अर्पण करायचं आहे. गोड म्हणून काहीतरी तिथे गोडाचं ठेवायचं आहे. धूप दीप हे सगळं करून झालं की त्याच्यानंतर माता लक्ष्मीच्या समोर एखादा चौरंग ठेवा, पाट ठेवा किंवा जागा असेल देवघरामध्ये मोकळी तर तिथे एक लाल रंगाचं कापड ठेवा. एक लाल रंगाचं कापड ठेवा. हे सगळं करून झालं की त्यानंतर एक छोटं ताम्हण किंवा एक छोटी प्लेट घ्यायची. यामध्ये आता जे मी साहित्य सांगतेय ते साहित्य घ्यायचं. सगळ्यात पहिले त्या ताम्हणामध्ये 5 कमळ बिया घ्यायच्या. कमळ बीज म्हणतो किंवा कमळगट्ट्याचा मणी असेही म्हणतो. 5 कमळ बिया घ्यायच्या, 5 कवड्या घ्यायच्या आणि 5 सिक्के घ्यायचे. एक एक रुपयांचे 5 सिक्के, 5 कवड्या आणि 5 कमळ बिया. तीनही गोष्टी ताम्हणामध्ये ठेवायच्या. तीनही गोष्टी ताम्हणात ठेवल्यावरती त्यावरती शुद्ध पाणी घालायचं आणि थोडंसं हळदीचं पाणी घालायचं. पुन्हा थोडं शुद्ध पाणी घालायचं. ह्या कवड्या, त्याच्यासोबत घेतलेले सिक्के आणि त्याच्यासोबत असणारे कमळ बीज, तीनही गोष्टी स्वच्छ पाण्याने शेवटी धुवून घ्यायच्या आणि एखाद्या कापडाने ते पुसून त्या लाल रंगाच्या कापडावर ठेवून द्यायच्या. तीनही गोष्टी लाल रंगाच्या कापडावरती ठेवल्यानंतर तीनही गोष्टींना म्हणजे सिक्क्याला, कवडीला आणि कमळबीजाला हळदी कुंकू अर्पण करायचं. थोड्या अक्षदा त्याच्यावरती अर्पण करायच्या. त्यानंतर तिथे थोडे बडीसोप, अर्धा चमचा बडीसोप त्याच्यावरती ठेवायचा. 2 हिरव्या वेलच्या ठेवायच्या, 2 फुलवाल्या त्याच्यावरती लवंगा ठेवायच्या आणि शेवटी त्याच्यावरती एक सुपारी ठेवायची. अख्खी आपली जी सुपारी असते आपण देवघरात ठेवतो, ही अख्खी सुपारी शेवटी त्याच्यावरती ठेवायची. हे सगळं साहित्य ठेवल्यानंतर एका वाटीत तुम्हाला कुंकू घ्यायचं आहे. बघा, माता लक्ष्मीला कुंकू हे अत्यंत प्रिय आहे आणि या मार्गशीर्ष महिन्यात कुंकू अर्चनाचं महत्त्व हे अत्यंत प्रभावी आहे. एका वाटीत तुम्हाला कुंकू घ्यायचं आहे. तीन हातांनी बोटा सॉरी उजव्या हाताच्या 3 बोटांनी तुम्हाला त्या सगळ्या साहित्यावरती कुंकू अर्चन करायचं आहे. कुंकू अर्चन करत असताना तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमाचे पाठ करायचे आहेत. नमस्ते सुमहामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. हे संपूर्ण महालक्ष्मी अष्टकम शेवटपर्यंत म्हणायचं आणि कुंकू अर्चन करायचं. कमीत कमी 7 वेळा तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे आणि 7 वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणेपर्यंत कुंकवाचं अर्चन त्या सगळ्या साहित्यांवरती करत राहायचं आहे.
7 वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणून झालं, कुंकवाचं अर्चन करून झालं, हे सगळं साहित्य त्या कापडामध्ये घट्ट बांधायचं. तयार केलेली पोटली दिवसभर माता लक्ष्मीच्या समोर, देवघराच्या समोर ठेवून द्यायची. संध्याकाळी 6-6:30ची वेळ झाली, 6 ते 6:30 ही लक्ष्मी प्राप्तीची वेळ आहे. फार फार 7 किंवा 7:30 ही लक्ष्मी प्राप्तीची वेळ आहे. या वेळात काय करायचं, माता लक्ष्मीच्या समोर ठेवलेली ही पोटली उचलायची, काढून घ्यायची आणि आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला बाहेरून नाही तर आतून, आतून बाहेरून उजव्या डाव्या कुठल्याही साईडला ही पोटली लावायची. बघा, ही पोटली तुम्हाला कमीत कमी 1.25 महिना मार्गशीर्ष महिन्यात आपल्या दाराला लावलेली, अभिमंत्रित केलेली ही पोटली तुम्हाला 1.25 महिना आपल्या दाराला लावायची आहे. एक 1.25 महिना पूर्ण झाला, तुम्ही 2 महिने, 4 महिने, 6 महिने कितीही महिने ठेवू शकता. पण ज्यांना कमी दिवस करायचा आहे त्यांनी 1.25 महिना ठेवा. 1.25 महिना पूर्ण झाला किंवा जेवढे दिवस तुम्हाला करायचं आहे तेवढ्या दिवसानंतर तुम्हाला वाटलं की आता धन आलेलं आहे, पैसा येत आहे, माझ्या घरात आता प्रगती होत आहे, पतीला प्रमोशन मिळत आहे, धंदा व्यवस्थित चालत आहे, कर्जमुक्ती झालेली आहे, जशी पैशांची समस्या दूर होत जाईल, घरातलं वातावरण बदलत जाईल, तशी तुम्ही ही पोटली नंतर काढू शकता आणि कुठल्याही माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये नेऊन मंदिराच्या पहिल्या पायरीवरती, गाभाऱ्यावरती किंवा माता लक्ष्मीच्या समोर तिथे जाऊन तुम्ही ही पोटली अर्पण करू शकता. नाही तुम्हाला शक्य तर मंदिराच्या आवारामध्ये कुठेही एखादं झाड असेल त्या झाडाखाली सुद्धा तुम्ही ठेवू शकता. बघा, हा उपाय केल्यानंतर तुम्हाला सांगते मी, काही दिवसांमध्येच तुम्हाला अनुभव येईल. ही पोटली इतकी सिद्ध तुमच्या घरामध्ये होईल की तुमच्या घरात फक्त सकारात्मक ऊर्जाच येत जाईल. लक्ष्मी कधीही तुमच्या घरातून काढता पाय घेणार नाही. कवडी, सिक्का आणि त्याच्यासोबत घेतलेलं कमळबीज, तीनही गोष्टी माता लक्ष्मीचं प्रतीक आहेत. बघा, कवडी ही माता जसं लोहचुंबक लोखंडाला खेचतं तशी कवडी ही पैशांना खेचते, लक्ष्मीला खेचते. कमळ बीज, कमळ म्हणजे माता लक्ष्मीचं आसन, त्यामुळे जेव्हा तुम्ही कवडी ठेवाल तेव्हा ती माता लक्ष्मीला अट्रॅक्ट करेल, आकर्षित करेल. जेव्हा कमल बीज तुम्ही त्यामध्ये ठेवाल तेव्हा माता लक्ष्मीला ती स्थिर करेल. आणि पैसा म्हणजे लक्ष्मीचं स्वरूप, म्हणजे तिघांची सांगड जेव्हा त्या वस्तूंमध्ये होईल आणि जेव्हा त्या वस्तू तुम्ही अभिमंत्रित करून दाराला लावाल तेव्हा लक्ष्मी येईल, पण आलेली लक्ष्मी येईल सुद्धा, ती आकर्षित सुद्धा होईल आणि लक्ष्मी टिकून सुद्धा राहील. खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.